ओझर नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक पाच मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची घनशाम जाधव व अलका जाधव यांची अधिकृत उमेदवारी. नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच प्रभाग क्रमांक पाच मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली मजबूत बाजू उघड करत घनशाम देवधर जाधव व अलका भरत जाधव यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. दोन्ही उमेदवारांचा समाजातील सक्रिय सहभाग, सातत्यपूर्ण विकास कामे आणि नागरिकांशी घट्ट असलेली नाळ यामुळे या उमेदवारीला प्रचंड उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत आहे. घनशाम जाधव हे दहा वर्ष ग्रामपंचायत सदस्य, अडीच वर्ष उपसरपंच आणि आठ महिने सरपंच पदावर कार्यरत राहिले आहेत. त्यांच्या कार्यकाळात ओझर गावात अनेक महत्त्वाची कामे वेगाने पूर्ण झाली. संविधान नगर व श्रमिक नगरातील रस्ते, मरीमाता गेट परिसर, ब्युटिफिकेशन, राजवाडा पेवर ब्लॉक प्रकल्प, विविध भागातील विद्युत सुविधा, के जी एन हॉलचे काम अशा अनेक मूलभूत सुविधांच्या उभारणीमध्ये त्यांचे नेतृत्व ठळकपणे दिसून येते. कोरोना महामारीच्या कठीण काळातही त्यांनी स्वतः क्वारंटाईन अवस्थेतून नागरिकांना अन्नधान्य, औषधे, तातडीच्या सुविधा पुरवण्याचे काम अविरत सुरूच ठेवले. समाजाप्रती असलेली कळकळ आणि धाडस यामुळे घनशामदादा हे नागरिकांमध्ये विश्वासाचे प्रतीक बनले आहेत. विशेषतः बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हे त्यांचे पुढील ध्येय असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. प्रभागातील नागरिकही त्यांच्या कामाची प्रशंसा करताना घनशामदादा ग्रामपंचायतीत असताना गावात उल्लेखनीय बदल दिसून आले, गरज लागली की ते तात्काळ धावून येतात अशी भावना व्यक्त करत आहेत.
नमस्कार, मी घनशाम देवधर जाधव, नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस मी प्रभाग क्रमांक पाचमधून उभा आहे.
प्रभाग क्रमांक पाच मध्ये सध्या कुठल्या समस्या आहे आणि निवडून आल्यानंतर त्या तुम्ही कशा पूर्ण करणार आहात?
प्रभाग क्रमांक पाचमध्ये पाण्याच्या समस्या आहे, अनेक लोकांना अ, घराच्या समस्या आहे, त्यांना जाण्यासाठी रोड रस्ते नाही आहे, गटरी नाही आहेत आणि अनेक अ, तरुण आहेत ते बेरोजगार आहेत. मला त्या त्या तरुणांसाठी काहीतरी करण्याची माझ्या मनामध्ये इच्छा आहे. यापूर्वी मी अनेक कामं केलेली आहेत. संविधान नगरमधील रस्ता असो, श्रमिक नगरमधील रस्ता असो, मरीमाता गेटचे रस्ते झाले, राजवाड्यामध्ये फेवर ब्लॉक टाकण्याचं काम झालं, अनेक ठिकाणी लाय लाईटी बसवल्यात, के जी एनमध्ये पण हॉलचं काम झालं, अनेक रस्ते बनवले. या स- प्रभागामध्ये मी पहिल्यापासून कार्यरतच आहे आणि यापुढं पण मला कार्य करण्याची संधी मिळावी अशी मी लोकांकडून अपेक्षा करतो. कोरोना काळामध्ये तर मी अनेक लोकांच्या घरापर्यंत जेवणा जेवण असो किंवा औषधं असो ते मी पोचवण्याचे काम केलं आहे. आणि जे पण लोकां लोकांना कोरोना वगैरे झाला आहे त्यांचे ते हातावर शिक्के वगैरे मारायचं पण काम मी केलं आहे. मी कोरोनाच्या काळामध्ये अ, एव एवढं वातावरण खराब असताना पण मी हमेशा घराच्या बाहेर पडून लोकांची सेवाच केलेली आहे.
प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकांना आपण काय संदेश द्याल?
प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकांना मी सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या ज्या पण काही समस्या आहे, पाण्याच्या असो, लाईटच्या असो, रस्त्यांच्या असो, त्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करील आणि तरुण अ, बेरोजगार आहेत त्यांना पण रोजगार कसा मिळेल याचा मी प्रयत्न करील. तरी तुम्ही मला ए, प्रभाग पाच क्रमांकमधून निवडून द्या अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी अलका भरत जाधव. ये येत्या दोन हजार पंचवीस पंचवार्षिक निवडणुकीसाठी मी अ, प्रभाग पाचमधून अ, निवडणुकीसाठी उभी राहत आहे. तर मला या निवडणुकीत अ, प्रचंड मतांनी विजयी करावी असे मी प्रभाग पाच या जनतेस आव्हान करीत आहे. तसेच मी महिलांसाठी बचत गटाचे कामं करतेच, पण याच्यानंतर तुम्ही मला निवडून दिल्यानंतरही मी बचत गटासाठी अजून जोमाने काम करून महिलांसाठी रोजगार देण्याचे प्रयत्न करेल. अजून अजून यु युवकांसाठी लायब्ररी लायब्ररी करून मुलांसाठी वाचनाची आवड निर्माण करून त्यांनाही प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करेन अजून वाचनाची.
नमस्कार, मी अशोक तुकाराम आहिरे. प्रभाग पाच क्रमांकमध्ये घनश्याम भाऊ पहिलेच अ, प्रथम अ, ग्रामपंचायत सदस्यसुद्धा राहिलेले आहे आणि त्यांचं काम पण भरपूर आहे. त्यांनी दहा वर्ष सत्ता पण भोगलेली आहे, त्यामुळे त्यांना कामाचा पण अनुभव आहे. तसंच आता त्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली जर परत एकदा त्यांना ही जर संधी मिळाली तर नक्कीच जनतेचं कल्याण होणार आणि अ, येत्या दोन तारखेला अ, घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावी.
नमस्कार, माझं नाव धनराज संजय साळवे. मी सुमारे वीस वर्षापासून घनश्याम काकांना ओळखतो. त्यांचं काम सुमारे खूप प्रकारे चांगलेलं आहे नगरामध्ये. येत्या कोविडमध्ये त्यांनी खूप जणांना मदत केली, मेडिकली असो, सामाजिक कार्य त्यांचे खूप चांगलेले आहे. ग्रामपंचायत सदस्य असताना त्यांनी दहा वर्षामध्ये नगरामध्ये खूप कामं केलेली, रोडचे कामं केलेले आहे. यापुढे चांगले कामं करण्यासाठी त्यांना निवडून देण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि आपल्याला एक हक्काचा माणूस भेटेल याच्यासाठी आम्हाला खात्री आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना मतदान करा व त्यांना विजय करा ही आमची नम्र विनंती.